पावसाळा आला की डासांची संख्या वाढते. मग चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार डोके वर काढतात. आज आपण स्पेसिफिक डेंग्यू बद्दल पाहणार आहोत. तर डेंग्यू म्हणजे नुसता ताप नाही, तर तो शरीरासाठी जीवघेणाही ठरू शकतो. पण योग्य माहिती व योग्य काळजी घेतली तर डेंग्यू टाळताही येतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डेंग्यू होण्यामागचं शास्त्र, लक्षणं आणि चाचण्या, उपचार व घरगुती उपाय आणि सर्वात महत्त्वाचं, डेंग्यूपासून सुरक्षित राहण्याचे पक्के उपाय. तर डेंग्यू म्हणजे काय? डेंग्यू हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे. हा व्हायरस माणसांमध्ये Aedes इजिप्ती आणि Aedes अल्बोपिक्टस नावाच्या डासांमुळे पसरतो, स्पेसिफिकली फिमेल डासांमुळे. आता पाहू डेंग्यूचा प्रसार नेमका होतो कसा. एखाद्या व्यक्तीला डेंग्यू व्हायरस झालेला असतो व त्याच्या रक्तात ते विषाणू असतात. त्यावेळी Aedes हा डास संक्रमित व्यक्तीला चावून विषाणू आपल्या शरीरात घेतो. हा विषाणू डासांच्या शरीरात 8 ते 12 दिवसांपर्यंत वाढतो. म्हणजे थोडक्यात हा त्याचा इन्क्युबेशन पिरियड झाला. नंतर तो डास दुसऱ्या निरोगी व्यक्तीला चावतो आणि तिच्या रक्तात विषाणू प्रवेश करतो. अशा प्रकारे डेंग्यूचा प्रसार होतो. या Aedes डासांचीही काही खास वैशिष्ट्ये आहेत. हे डास फक्त दिवसा चावतात. सर्वसाधारणपणे सकाळी 8 ते संध्याकाळी 4 पर्यंत हे जास्त सक्रिय असतात. हे डास घरातील व घराबाहेरील स्वच्छ साचलेल्या पाण्यात अंडी घालतात. मग ते पाण्याची डबकी असोत, प्लास्टिकच्या बाटल्या असोत, कुंड्या असोत. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की डेंग्यूचा संसर्ग व्यक्ती ते व्यक्ती थेट होत नाही, तर डासांच्या माध्यमातूनच प्रसार होतो. तर आता पाहू इन्फेक्शन झाल्यानंतर व्यक्तीमध्ये कोणती लक्षणे दिसतात. सुरुवातीला काही सामान्य लक्षणे दिसतात. याला आपण पहिला टप्पा किंवा क्लासिक डेंग्यू फिवर असेही म्हणू शकतो. यामध्ये अचानक खूप तीव्र ताप येतो. हा ताप 104 पर्यंत पोहोचतो. हा ताप 2 ते 7 दिवस टिकतो. त्यानंतर डोकं प्रचंड दुखतं, डोळ्यांच्या मागे दुखतं, डोळे हलवले तरी वेदना जाणवतात. त्यानंतर स्नायू व सांधेदुखी जाणवते. यालाच ब्रेकबोन फिवर म्हणतात, कारण यामध्ये हाडं तुटण्यासारख्या वेदना जाणवतात. त्यानंतर त्वचेवर लालसर पुरळ येतात. त्या भागात कधी खाज होते, कधी होत नाही. त्यानंतर भूक मंदावते, मळमळ, उलटी, थकवा जाणवतो. जेव्हा इन्फेक्शन तीव्र होते तेव्हा डेंग्यूची लक्षणे गंभीर होतात. या टप्प्याला डेंग्यू हेमोरेजिक फिवर किंवा डेंग्यू शॉक सिंड्रोम असंही म्हणतात. यामध्ये रक्तस्राव होतो, नाकातून, हिरड्यातून किंवा कानातून रक्त येते, त्वचेवर लालसर डाग दिसतात, प्लेटलेट्स खूप कमी होतात. यामुळे थकवा, कमजोरी, डोळ्याखाली काळसरपणा जाणवतो. त्यानंतर प्लाझ्मा गळती होते, त्यामुळे श्वास घ्यायलाही त्रास होतो. त्यानंतर रक्तदाब कमी होतो, हात पाय थंड पडतात व रुग्ण बेशुद्ध होण्याचीही शक्यता असते. जेव्हा अशा पद्धतीने डेंग्यू गंभीर अवस्थेत जातो तेव्हा पेशंटला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणे अत्यंत आवश्यक असते. आता पाहू डेंग्यू ओळखण्यासाठी कोणत्या टेस्ट केल्या जातात. पहिली आहे NS1 antigen test. ही टेस्ट प्रामुख्याने डेंग्यू विषाणू शरीरात आहे का हे त्वरित ओळखण्यासाठी करतात आणि ही टेस्ट पहिल्या 1 ते 5 दिवसात करतात. दुसरी टेस्ट IgM आणि IgG antibody test. ही टेस्ट शरीराने डेंग्यू विषाणू विरुद्ध अँटीबॉडीज तयार केली आहे का हे पाहण्यासाठी करतात. ही टेस्ट साधारण तापाची सुरुवात होऊन 5 ते 7 दिवसानंतर केली जाते. या टेस्टचे इम्पॉर्टन्स असे की या टेस्टमुळे डेंग्यूचा आत्ताचा, पूर्वी डेंग्यू संसर्ग इन केस झाला असेल तर यामधील फरक ओळखण्यास होतो. त्यातील IgM ही सध्या संसर्ग आहे का ते दर्शवते व IgG पूर्वी डेंग्यू झाला होता का हे दर्शवते. त्यानंतरची तिसरी टेस्ट आहे CBC म्हणजेच कम्प्लीट ब्लड काउंट. ही टेस्ट ताप येत असताना डॉक्टरांच्या सल्ल्याने दररोज केली जाते. यामध्ये रक्तातील प्लेटलेट्स व WBC म्हणजेच व्हाईट ब्लड सेल्स यांचे प्रमाण तपासण्यात येते. डेंग्यूमध्ये सामान्यतः या टेस्टवरून प्लेटलेट्स कमी झालेल्या दिसतात. काही पेशंटमध्ये त्या 1 लाखांपेक्षा कमी होतात, तर काही पेशंट्समध्ये त्या 20,000पेक्षाही कमी झालेल्या दिसतात. तसेच WBC काउंटही कमी झालेला दिसतो. आता आपण डेंग्यूवरील उपचार पाहणार आहोत. तर डेंग्यूसाठी सध्या तरी कोणतेही डायरेक्ट अँटीव्हायरल मेडिसिन उपलब्ध नाहीत. त्यामुळे उपचार हे मुख्यतः लक्षणांवर आधारित असतात. सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट दिली जाते. पहिलं आहे फ्लुइड थेरपी. यामध्ये शरीराला पुरेसं द्रव देणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे डॉक्टर पेशंटला भरपूर पाणी पिण्यास सांगतात, नारळ पाणी, ORS पिण्यास सांगतात. जेव्हा इन्फेक्शन तीव्र असते तेव्हा सलाईनद्वारे द्रव दिला जातो. त्यानंतर आहे ताप नियंत्रणासाठी antipyretic drug, for example paracetamol फक्त सजेस्ट केला जातो. त्यानंतर आहे प्लेटलेट ट्रान्सफ्युजन. जर प्लेटलेट्स 20,000पेक्षा कमी झाल्या व ब्लिडिंगही चालू असेल तर प्लेटलेट चढवतात. सर्वच केसमध्ये प्लेटलेट ट्रान्सफ्युजन आवश्यक नसते. त्यानंतर आहे रुग्णालयात भरती. रक्तदाब कमी झाल्यास, रक्तस्राव सुरू झाल्यास, श्वासोश्वासास त्रास होत असेल तर ICU मध्ये डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवले जाते. त्यानंतर पाहू काही घरगुती उपचार. तर घरगुती उपचारांचा विचार केला तर काही संशोधनानुसार पपईच्या पानांचा रस हा प्लेटलेट वाढवण्यास उपयुक्त ठरू शकतो असे आढळले, पण तो डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणे आवश्यक आहे. त्यानंतर पेशंटनी पचण्यास हलका आहार घ्यावा, जसे की सूप, फळांचा रस, उकडलेल्या भाज्या. त्यानंतर पेशंटनी पूर्ण विश्रांती घेणे आवश्यक आहे. शरीर डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घेणेही तितकेच आवश्यक आहे. मात्र पेशंटनी स्वतःहून कोणतेही अँटीबायोटिक्स किंवा स्टिरॉइड्स घेऊ नयेत. तर आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे डेंग्यूपासून सुरक्षित राहण्यासाठी कोणते बचावात्मक उपाय केले पाहिजेत. घरात व आजूबाजूला पाणी साचू देऊ नका. आठवड्यातून एकदा पाण्याच्या टाक्या, अंगणातल्या कुंड्या स्वच्छ करा. मॉस्किटो रिपेलंटचा वापर करा. फुल स्लीव्हचे कपडे घाला. झोपताना मच्छरदाणीचा वापर करा. सरकारी फॉगिंग व साफसफाई मोहिमेमध्ये सहकार्य करा. तर आता व्हिडिओच्या शेवटी, डेंग्यूमध्ये प्रत्येक वेळी प्लेटलेट्स ट्रान्सफ्युजन करावं लागत नाही. डेंग्यूचा संसर्ग डासांद्वारे होतो, व्यक्ती ते व्यक्ती होत नाही. आणि शेवटचं, डेंग्यू हा केवळ ग्रामीण भागातच होतो असं नाही, तो शहरातही होतो.